हळद.
काय तर आहे.
आता ताई चाललेत बघा जिंतीला, 2 दिवस झाला आल्यात आणि सुटी पण गेलते दवाखान्यात, किती जाऊ बाहेरच लावून या त्यांना.
धर तुला.
आणि ताई आल्यापासून माझ्या ब्लॉग मध्ये आलेच नाहीत आणि 4 शब्द असे बोललेच नाहीत, 5-6 शब्द. तर आता चालल्यात. काल भाऊ पण चाललं होतं, भाऊंना थांबूनच घेतलं काल. तर तुम्ही बघितलं असेल ताईंच्या व्हिडिओ, सारखं जातो जातोच करत होतं, थांबून घेतलं कसं तर. आणि दवाखान्यात काय झालं सुटी दवाखान्यात गेलता?
काय नाही, गोळ्या हे लिहून दिल्या तर आणल्या की गोळ्या.
कधी बोलवले?
15 दिवसांना.
15 दिवसांनी बोलवले बघा सुटीला. का तर दाडा किडले तर कुठल्या दवाखान्यात? महिला हॉस्पिटलला,
महिला मेडिकल कॉलेजला.
मेडिकल कॉलेजला गेलत्या दवाखान्यात. शंभर सागर पण चालले आता, बाहेरच कुंकू लावायला लागलं. तुळशीला पण गेलं नाही लावायला आणि कृष्णाला पण बॉटल असं भाजलंय बघा थोडस. राहावा की जाताय कशाला, राहावा की.
अगं जाऊ दे की, आज 3 दिवस झाला आम्ही इकडंच आहे, इथं परवा दिवशी आलोय.
3 दिवस कोण म्हणलंय?
मग काय?
होय का ताई?
हा
अगं सोमा म्हणलं आज घराची पूजा आहे, तू चालली कस काय?
कुठं आज?
हा
अयो.
कुठे आहे?
हा, सोमन सांगितलं तुला की आज घराची पूजा आहे,
ताई
थांबा थांबा, यावं
जाऊ नको ताई.
तुम्ही कुंकू लावलं का गुलाल लावलाय नेमकं?
लागेल जवळ.
आई मी लावलंय.
मी लावले गुलाल लावलाय हळदीचं.
तरी म्हणलंय कुंकू.
नाही बाळाचं नाही फोन ना का नाही.
व्हिडिओ मध्ये सांगितलं की दाजीला आणि ताईला म्हणलं की माझ्या घराची पूजा घालायची, थांबा. तर दाजी म्हणलं तू कवा बी घालशील पूजा, आम्हाला नाही थांबायचं आहे टाइम.
नाही मला नाही माहिती, मला नाही सांगितलं.
जा बावड्याकडे जाऊन ये मग जा तिकडं.
मग बावड्याकडे तर चाललीच आहे की मग.
हा हा जा. आधी त्याच्याकडे जाणार तर ती म्हणे एका ज्याला येते एका ज्याला
पप्पा तर गाडीवर बसला.
नाही कालच जायचं होतं माघारी, पण ताईला दवाखान्यात न्यायचं होतं ना, त्याच्यामुळे थांबली होती मी.
थांबत नाही.
थांबा म्हणती तुम्हाला तर, तुम्ही थांबा ना, साड्या आणायला जाऊ की.
सकाळी दवाखान्यात पण आलो. नाही नको.
नाही पाहुणे ते म्हणलं 2-3 दिवस थांबा म्हणलं,
का हो नको, साड्या तुमचं तुम्ही आणा, मी नाही थांबत.
2-3 दिवस थांबा म्हणलं, पैसे नाही.
तुम्हाला कपडे कसले आणायच्यात ते सांगा मला, मग आण. हा
गेला असतं दोघींनी बघितले असते की.
बघितले असते बरोबर आहे, पण आता मी जाते, मला जाऊ दे.
काल भाऊंना थांबून घेतलं, आज तुमच्या मागे लागतं, तुम्ही जावा.
भाऊला म्हण की भाऊ होय
तिथं मालक मालक तिथं मीच आहे.
सकाळपासून बघ असता उशीर झाला म्हणून ताई लाडी गोडी लावतात भाऊंना सकाळ धरून.
तू एक काम कर की, भाऊला म्हणा कपडे आणायला जायचं मॉलला थांबायचं 2-3 थांब.
नाही नको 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 नको, कसं थांबत ते
हा हा, नुसतं म्हणा, नुसतं म्हणा, जावा.
हा जा कपडे आणायला जायचं म्हणा
म्हणा जावा.
या काय म्हणतात बघू.
थांबा. उद्या जा.
भाऊ थांबा की आजच्या दिवस,
हा आता आजच्या दिवस आता जाऊ दे आता.
मॉलला कपडे आणायला जाऊ की.
जाऊ आणून परत माघारी येतो की.
माघारी तू परत तुझ्या पण माहिती माग
2-4 दिवसांनी येतो माघारी. ए हा लागली माघारी. ए तू गप
मामी गिर टाकावं तिकडून.
गप, ती करते ती करते.
करते लेकर माग.
हाय का, पाडली ह्यानी बंद.
बंदच पाडली.
बघ, पाडली दादानी बंद.
होय पिवड्या,
दादानी बंद पाडली.
पिवड्या
टाटा कर, टाटा कर, टाटा कर मम्मी, टाटा कर मम्मी, टाटा कर. आम्ही चाललो म्हणा.
टाटा
मम्मी, टाटा कर.
तुम्ही बंद केली होती.
टाटा कर, टाटा कर, टाटा कर.
टाटा कर.
चालू करा.
नाही, रिॲक्शन नाही काय.
चालू करा.
आता मी इकडं मिरच्या तोड, मिरच्या काल सागरने आणल्या, तर मिरच्यांची देठ आहे ती काढून घेतली. काय झालं ते बघत होते. तर आता मी सगळ्या मिरच्याची देठ आहे ती काढली. असली जी मिरची तिखट आहे ना, लय तिखट आहे मिरची. ह्याचा बनवायचा आहे मसाला आता देवदेवासाठी. तर देवदेवाचं आणायचं सामान फक्त एकच वस्तू आणली आतापर्यंत, मिरच्या. त्याचा बनवायचा आहे मसाला. कधी बनवायचा आहे आता मसाला?
बघू उद्या परत.
परत साड्या पण आणायच्यात आम्हाला बघा.
अयो, अयो,
ब्लाऊज पीस काय काय लागते अशा बऱ्याच वस्तू आणायच्यात.
नको नको नको.
बघू 2-4 दिवसांनी घेऊन येऊ, त्याचा पण ब्लॉग येईनच. आता ताई चालल्या सुट्टी, थांबा की. का हो?
कशी करते गाडी?
थांबा मी तुम्हाला घेते.
कॉलेज आहे माझं. कॉलेज आहे माझं.
हा उद्या, उद्या रविवार आहे ना?
कॉलेज आहे माझं. उद्या कोण यायचं मग मला सोडवायला?
हा
उद्या कोण यायचं मला सोडवायला?
टाटा कर, टाटा कर, टाटा कर, टाटा कर, टाटा कर, टाटा कर.
त्यांनाच थांबवायचं, थांबा म्हणून. हा
सकाळीच बळच थांबलं.
काय?
रात्रीच बळच थांबलं, सकाळी जायचं होतं.
हा कालच थांबवून घेतलं त्यांना, थांबा थांबा म्हणून.
हा.
रानात टाकाय बी देऊ का उद्या? हा
तिखट आहेत रानात टाकायला बी
हा, रानात हे रोप येते, हे रोप येते, हे कागदांचं ए सीधा कागदांचं एक पेपर
द्या. सुट्टी आणा पेपर एक.
फिरवायचं.
काय कॅरी पिशवी.
आता पिऊला घ्यायच्या आधी हात धुवा बर का, तिखट आहे.
आता पिवड्या रडणारच आहे.
जावा घेऊन.
लय नाही.
जायचे नाही ते.
अहो ताईंकडे चाललंय ना,
पण आम्ही तसंच जाणार आहे.
इथं मी थांबते की फोन करा. होय ताई, तिथं जावा, इथं थांबते की या कोपऱ्याला येऊन. ए आत्या चालली कृष्णा. ए, याला काय म्हणजे
चल म्हणलं जिंतीला नको मग.
कोण पिवडीला म्हणा.
आमची आई.
चल म्हणताय गाडीवर. ऐ पिवड्या कृष्णा,
ए कृष्णा, येतं का जिंतीला? का चल की. ताई काय करते?
काय खरं नाही. ती मिरच्याच बी घ्यायच्यात रानात टाकायला.
आओ, आओ.
तर काल बघा आम्ही मस्त तुळशीची रांगोळी आणखीन पिवड्यानेच इसकटली. होय कोणी काढलेली?
पिवड्यांचीच कसली आहे. मीच काढली होती,
हा
आजी
मीच काढली होती.
तुम्हीच काढलेली होय.
आजी करते.
बाय की सगळं इथंच आहे. रात्री आम्ही तुळशीची लग्न इथे लावली बघा, आणि रांगोळी पिवड्याने इसकटली.
जाते का आजी? हाक मारते आजी.
तुझ्या तुळशी लग्न उद्या चल लाव. होय का ताई?
ताई
हा.
म्हणलं तुझ्या तुळशी लग्न उद्या लाव, उद्या काय नाही.
तात्या काय
काय नाही म्हणलं उद्या लावते, काय नाही.
उद्या
गपकी
लावा लग्न तुळशी. कृष्णा काय होत आहे? पिवडी लागती मग सुटी पेपर हुडका गेल्या काय?
कशा चल.
मी जाऊन बघते. सुटी हो काय करतात काय माहित. काय करताय त्या? काय तर किचन मध्ये जेवण करताय का?
2 तास.
अहो बसून खावा की मग, मी थांबाय सांगते.
नाही, 2 तास झालं.
मी यायला सांगू का मग मम्मीला आणि पप्पाला प्रियंका मामीकडनं तवर जेवा. हा
माया रावत.
वांग्याचं भरीत खाताय केलेलं. तुम्हाला कागद गवतोय का नाही? आई म्हणले इथं घेऊन बसलेत. या तेवढं चार घास खाऊन आणि पाणी पण प्या. वांग्याचं भरीत लय आवडलं काय मी केलेलं? जमलं का तुमच्यासारखं? हा जमलं बाई.
जमलं की.
सगळे घेतले कपडे मागची?
हा.
ओके डन, जावा मग. तर चला आता मला हे सोफा आणि इथलं घरातलं सगळं आवरायचंय. त्यांनी करतात पलीकडे एडची. म्हणलं आता ताई चालल्या, ताईंना वाट लावा. काय आवाज सुटी जेवण करतात.
जायचं संपत नाही का?
जातो यायला गाडी घेऊन इथनं इथं फोन करू आल्यावर.
त्यांना म्हणलं
ऐकड ऐकड.
मम्मीला आणि पप्पांना लावते, म्हणलं तुम्ही जेवा. नाही मामी माझ्यावर रागवते,
आल्यापासून ती गेली नाही तिकडं.
त्याच्यामुळेच म्हणलं मामी माझ्यावर रागवते.
आणि तुला इथं तुझं कळलं नाही जेवायचं, मी नाही टायमाला जेवाय बसली या.
आल्यापासून गेली नाही, येतच आहे.
खात्यात खाऊ द्या चार घास. तो आल्या खाता खाताच. अहो पाणी पिणी
तिला टाइम टाइम गावत नाही तिला. I I I I I.
uh Time गवत नाही
हा, तिला टाइम गावत नाही. आता खायची जायच्या टायमाला खायला लागली. कुठे गेलते हो इतके वेळ?
हॉस्पिटलला.
हॉस्पिटलला गेलते.
<laughs> हॉस्पिटलला
हॉस्पिटल आले 4 तास झाले तू.
चल चल, चालू ठेवायचं आता.
बॅग ठेवू की तिथं आता ती यायची की संग येताना असं जाऊ की मग. ए, येऊ नको कृष्णा. ए, ह्याला बघा, हे सायकल घेऊन
जाऊ.
मांजर कुठे?
निघ.
मांजर काय माहिती असेल ना घरात.
ए, काय पण.
अरे गपकी.
पिवड्या बाय, पिवड्या बाय, बाय बाय.
बाय कर, बाय कर, बाय कर,
ती बाय करती मला.
Bye
bye. ओय ताई ती बाय करती बाय.
हा हा, बाय बाय कृष्णा, येऊ नको.
पिवड्या बाय कर.
ए, त्याला लक्ष ठेव, सायकल टाकणार.
स्वीटी बाय अगदी. ए बाय कर पिवड्या, पिवड्या Tata.
Bye bye
Bye bye bye bye bye bye कर, बाय बाय कर, बाय बाय कर,
ए बघा ना बी तिकडे. ए पिवड्या पिऊ.
बाय बाय कर, बाय बाय कर.
bye bye bye, झालं, बाय बाय. कृष्णा गपकी कृष्णा,
गपकी
ती बघा ना कसली ही करते मस्त.
गपकी ए गपकी.
तसं करत जाऊ नको, गेअर बीर टाकलेला असल्यावर जाईन बाय.
मोबाईल घेतला का तुमचा?
आलो माघारी.
तसं करू नको कृष्णा, बरं का, कुणाला गेअर बीर टाकलेला असल्यावर.
हा जावा.
गाडी पुढं टाकली या. Bye bye.
Bye bye. काय खरं नाही. ओमाच्या घरी, ओमाच्या येतात माघारी. ओमाकडे गेल्यात, ओमाकडे. तर चला, ब्लॉग करते. कृष्णा, बाय बाय कर. कृष्णा, जायचं का? चल, चलत जाऊ मग. चल. होय, नको.